राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नवीन वर्षाच्या निमित्ताने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bavankule यांनी राज्यातील लाखो शेतकऱ्यांना नवीन वर्षाची भेट दिली आहे. दरम्यान शेती आणि पीक कर्जाशी संबंधित 2 लाख रुपयांपर्यंतच्या सर्व व्यवहारांवर मुद्रांक शुल्क आता माफ करण्यात आलंय. कर्जमाफी माफ करण्यात आल्याची बातमी समोर येते. 1 जानेवारीपासून मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. दरम्यान फडणवीस सरकारने जिल्हा परिषद निवडणुकीआधी हा मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भात अधिकृत आदेश महसूल आणि वन विभागाने जारी केला आहे. मग त्यामुळे आता शेतकऱ्यांना जास्त भार पडणार नाही, त्यांना जास्त खर्च करावा लागणार नाहीये. त्यामुळे त्यांचा शेतकऱ्यांच्या खिशावरचा भार आता कमी होणार आहे. कर्ज घेताना शेतकऱ्याला बरेच प्रश्नांना सामोरे जावं लागतं, बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या खिशावर पडणारा हा भार कमी होणार आहे. त्यासोबतच पीक कर्जासाठी आवश्यक करारनामा, गहाणखत, तारण हमीपत्र आणि गहाणाचे सूचनापत्रकावर मुद्रांक शुल्क आकारलं जाणार नाहीये, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bavankule यांनी दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नवीन वर्षासाठी मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असल्याचं म्हटलं जातं.